धुळे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता मतदानाला मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला आहे. तरुणांसह वयोवृद्ध तसेच नवमतदारांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सहकुटुंबसह शहरातील दुधडिया हायस्कूल येथे मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदान झाल्यानंतर त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करत "अबकी बार 400 पार" ही प्रतिक्रिया दिली आहे. तसेच शहरातील आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी देखील आपला मतदानाचा हक्क शहरातील पारा रोडवरील गरुड प्रायमरी हायस्कूल येथे बजावला आहे. दुपारी 5 वाजेपर्यंत धुळे लोकसभा मतदारसंघात 50% मतदान झाल्याचं समजते. धुळे लोकसभा मतदारसंघातील काही मतदान केंद्रांवर नागरिकांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या, तर काही मतदान केंद्रांवर उन्हाच्या फटक्यामुळे नागरिकांचा अल्प असा प्रतिसाद दिसून आला. काही किरकोळ घटना वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. देवपुरातील शाळा क्रमांक 10 येथे काही मिनिटांसाठी दोनदा मतदान यंत्र बंद पडले होते. मात्र मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे मतदान यंत्र काही मिनिटातच सुरू झाले. धुळे लोकसभा मतदारसंघात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मतदारांनी मतरूपी आशीर्वाद कुणाला दिला, कुणाच्या पारड्यात मतदार राजाने मतांचे दान केले, भामरे हॅट्रिक करणार की बच्छाव निवडून येणार, याचा निकाल 4 जूनला लागणार आहे.
आज मतदानाचा दिवस आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या माध्यमातून धुळे लोकसभा मतदारसंघातील बंधू भगिनींना नम्र निवेदन आहे, राष्ट्रहितासाठी मतदान करा, मोठ्या संख्येने मतदान करा. मतदान करणं हे राष्ट्रीय लोकांनी ही निवडणूक हाती घेतली आहे. ज्या पद्धतीने सकाळी 7 वाजेपासून रांगा लागलेल्या आहेत, लोकांनी संकल्प केलेला आहे 2024मध्ये मोदींना पंतप्रधान करायचं.
नगर सेवक देपुर 10 नंबर स्कूल के अंदर बूथ क्रमांक 38, इसके अंदर मशीन में एक प्रॉब्लम आया था. यहाँ के जो अधिकारी है, इलेक्शन अधिकारी, वो मेरे को ठीक है, तुम मेरे साथ में रहो. साथ में के बाद में मशीन का काम किए. काम करने उन्होंने डायरेक्ट फोन, एक दिल्ली कोई उन का आदमी था, उसको फोन लगाए. फोन लगा से उन्होंने देखे कि भाई डिस्प्ले पे जो लिख के आ रहा था, लिख के आने के बाद में वो डिस्प्ले का वहाँ बोले वो लोगों ने, भाई ऐसा ऐसा प्रॉब्लम है, इधर का ये करो, उधर का वो करो. करने के बाद मशीन ज़्यादा से ज़्यादा 10 से 15 मिनट बंद रहा, पर फटके में उसका काम हुआ. और यहाँ जो हमारे 10 नंबर के अंदर जो समस्या हो रही थी, वो समस्या दूर हो गई.
It was my first time. It's a mixed feeling, nervous plus excitement. I'm quite nervous, but still, I think I should vote for the very first time and give my vote to the perfect person to improve our city as well as our India.
प्रतिनिधी सुनील निकमसह रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे लोकसभा मतदारसंघातील पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज सुरुवात झाली. शहरातील देवपूर भागातील LM सरदार हायस्कूलमध्ये मतदान यंत्र स्लो चालत असल्याचा आरोप मतदारांनी केला आहे. याबाबतची तक्रार नागरिकांनी आमदारांकडे केली असता आमदारांनी तात्काळ मतदान केंद्रावर जात पाहणी केली आहे. तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून नागरिकांची समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र तत्पूर्वी LM सरदार हायस्कूलमध्ये मतदारांनी मतदानासाठी मोठ्या प्रमाणात रांगा लावल्या होत्या. एकंदरीत या समस्येमुळे मतदान केंद्रावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी निष्क्रिय खासदार असणाऱ्या सुभाष भामरेला घरी पाठवून महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्छाव यांना निवडून देणार आहोत. तसेच संपूर्ण देशभरात बेकारी झाली असून पंतप्रधान एका विशिष्ट जातीच्या विरोधात वारंवार बोलत आहे. देशात मोदी विरोधी लाट असून मोदी सरकार 250च्या पार जाणार नसून महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या 25 ते 30 जागा निवडून येतील, असा विश्वास आमदार फारुख शाह यांनी व्यक्त केला आहे.
15 दिवसापूर्वी मी माझ्या शहरातील जेवढे शून्य नागरिक आहेत त्यांना बोलावून आणि आम्ही त्यांची जी इच्छा होती ते जाणून घेतले आहे आणि सर्व लोकांचं असं म्हणणं आहे की ही जे भारतीय जनता पार्टीची जे सरकार आहे, ही आपला लोकसभा मतदारसंघात नाही तर संपूर्ण देशभरात त्यांनी जे बेकारी सुरू केलेली आहे. आता आपण बघा, तरुणांना रोजगार नाही, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमी भाव मिळत नाही आणि जे पंतप्रधान सारखा माणूस अत्यंत शिवराळ भाषेत एका विशिष्ट समाजाबद्दल बोलतोय, आम्ही असा पंतप्रधान आतापर्यंत पाहिलेला नाही. खरं तर संपूर्ण देशभरात मोदी विरुद्ध लाट सुरू आहे आणि 200 ते 250 पर्यंत भाजप 250च्या पार जाणारच नाही. आणि आपला राहिला प्रश्न राज्यातला, तर राज्यात महाविकास आघाडीला किमान 25 ते 30 जागा मिळतील आणि धुळ्यातून हा जे खासदार, निष्क्रिय खासदार सुभाष भामरे आहे, त्याला आम्ही घरी पाठवणार आहे. आणि आमची सर्वांची जेवढे शून्य नागरिक आहे, आमची हे सगळं सल्लामसलत झालेली आहे. मी फक्त LM सरदार हायस्कूल नाही तर संपूर्ण धुळे शहरात जिथे जिथे पोलिंग सुरू आहे त्या ठिकाणाची मी पाहणी केलेली आहे आणि साधारणतः सर्व ठिकाणी व्यवस्थितपणे पोलिंग सुरू आहे. जिथे काही अडचणी होत्या त्यानिमित्ताने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी पण बोललेलो आहे. काही ठिकाणी पाण्याची सोय नाही आणि काही ठिकाणी मंडप वगैरे लावलेले नाही.
आज 20 मे रोजी धुळे लोकसभा मतदारसंघात या ठिकाणी निवडणूक चालू आहे. निवडणुकीमध्ये प्रशासनाचा सर्व भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे. जसं का 7 सेकंदामध्ये नियमाप्रमाणे मत सुनिश्चित होतं, पण इथं 45 सेकंद लागत आहेत. लहान लहान मुलं घेऊन महिला या ठिकाणी 2 तासापासून 45 डिग्री सेल्सिअसमध्ये एवढ्या उन्हाच्या कडाक्यामध्ये उभे आहेत. पण निवडणूक आयोगाला आम्ही आता कलेक्टर साहेबांना पण फोन लावला, पण इथं काहीच अजूनपर्यंत सुधार झालेली नाहीये. तर आमची या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या ठिकाणी जे जे काही प्रॉब्लेम येत आहे आणि काय हे मुद्दाहून केलं जात आहे का, ही पार्सलिटी तर नाही आहे एक प्रकारे की विशिष्ट भागामध्ये मतदान कमी व्हायला पाहिजे म्हणून ही केलेली चाल तर नाहीये, या आमचा शिवसेनेचा आरोप आहे. तर यांनी लवकरात लवकर या ठिकाणी जे काही 45 सेकंद 1 मिनिट एका मतदाराला लागतोय तो 7 सेकंद लागायला पाहिजे आणि इथं स्पीड वाढायला पाहिजे.
तर साहेबांशी बोललो, साहेब, LM सरदार हायस्कूलमध्ये सकाळपासून फार लोकांमध्ये मतदानची उत्सुकता आहे, पण आपलं जे मतदान चालू आहे, जे बूथचं काम चालू आहे ते फार स्लो चालू आहे. ते सांगता आम्हाला 45 सेकंद लागणार आहे. निवडणूक आयोगचं म्हणणं आहे की कमीत कमी 7 सेकंदमध्ये एक वोट होणार पाहिजे. आता 45 सेकंद होऊन गेले तरी मतदान होत नाही. फार लोक चिडले साहेब, कारण की काय उन्हात लोक उभे आहे, काही व्यवस्था नाही, फक्त छोटा एक मंडप टाकलेला आहे, पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही. लोक बाहेर निघताय, आम्ही मतदान करणार नाही. आम्ही लोकांना सांगतोय तुम्ही काही करा, मतदान करा, मग बाहेर पडा, पण ते फार चिडून गेले. इतका वेळ लागतो एक एक मतदानाला, 45 सेकंद लागतो एक एक मतदान, त्याच्यावर अर्धा तास अर्धा मिनिट सुद्धा लागून जातो. तर आपल्याला विनंती आहे की निवडणूक आयोगाने जे 7 आता LM सरदारमध्ये कमीत कमी 1500 लोक लाईनीत उभे आहेत आणि त्यांचा मूड असा आहे, आम्ही निघतो, मतदान करणार नाही, कारण की साहेब इथे काही सुविधा नाही, इतका वेळ होतोय. तर आपल्याला विनंती आहे की हे मतदान कसं जास्त होईल हे आपण लक्ष द्या, नाही तर कारण की बाहेर निघून गेले तर मतदान काही होणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील देवपूर भागात असलेले LM सरदार हायस्कूल येथे मुस्लिम बांधवांचा मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी प्रथमच मतदान करणाऱ्या 9 मतदारांचा गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांच्या वतीने सत्कार करण्यात आला. लोकशाहीने दिलेला अधिकार हा आपण पूर्ण करायला हवा, अशी भावना यावेळी 9 मतदारांनी व्यक्त केली. तसंच 9 मतदारांनी बोलताना सांगितले की भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे.
तो आपण बजावलाच पाहिजे, जेणेकरून आपली येणारी पुढील पिढी हिला चांगले शिक्षण, चांगले आरोग्य, रोजगार उपलब्ध करून देणारा लोकप्रतिनिधी निवडून देता येईल. यासाठी सर्वांनीच मतदान करावे, असे आवाहन देखील नवमतदारांनी यावेळी केले आहे.
मेरा नाम सऊद खान है और मैंने अभी मतदान किया, वोट किया हूँ अपने भविष्य के लिए, अपने जिले के भविष्य के लिए. ऐसे व्यक्ति को आप चुन के लाओ जो अपना भविष्य करे, अपने जिले को आगे बढ़ाए. और ये अपना संविधान हक है, वोट देना अपने को जरूरी है. उसके बिना अगर आपने वोट नहीं दिया होगा, आपका फर्स्ट टाइम, तो आप प्लीज घर से बाहर निकले, मतदान केंद्र तक क्या है, अपना वोट दे, अपना वोट का सही इस्तेमाल करे और अपने बच्चों के भविष्य के लिए, हमारे जैसे युवाओं के भविष्य के लिए अपना मत सही व्यक्ति को दे और उसको आगे बढ़ाए.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. थाळनेर येथील निवासी स्वर्गीय कंचनलाल रतनलाल गुजराती यांचा नातू हर्षल चंद्रेश शाह याचा आगळा वेगळा विश्व रेकॉर्डाची नोंद लाईव्ह वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. 37 सेकंदात 21 स्वातंत्र्य सैनिकांची नावे, 1 ते 100 उलट गणती, तसेच 92 क्रिकेटपटूंची एक मिनिटात नावे सांगून या 8 वर्षीय चिमुकल्याने विश्व रेकॉर्ड आपले नावे करून सर्वांचेच लक्ष वेधले आहे. 92 क्रिकेटपटूंची नावे सांगत हर्षल शाह याने विविध विषयात त्याने केलेला चौथा विश्वविक्रम आहे. क्रिकेटपटूंची नावे सांगण्याबाबतच्या विश्वविक्रमाची नोंद Live Wonder Book of Record या संस्थेने घेतली आहे. TSS संचालित सिग्नेट पब्लिक स्कूलच्या या विद्यार्थ्यांनी शाळेच्या ऑडिटोरियममध्येच हा रेकॉर्ड केला आहे. त्याचे परीक्षण करण्यासाठी लाईव्ह वंडर बुक ऑफ रेकॉर्डचे चीफ एक्झिक्युटिव्ह यांनी परीक्षण केले होते. हर्षिल शहा हा थाळनेर येथील स्वर्गीय कंचनलाल रतनलाल गुजराती यांचा नातू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चंद्रशेखर आझाद, लाल बहादूर शास्त्री, लोकमान्य टिळक, राणी लक्ष्मीबाई, टिपू सुलतान, पंडित जवाहरलाल नेहरू, तात्या टोपे, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, बंकिमचंद्र चटर्जी, रवींद्रनाथ टागोर, गोविंद बल्लभ पंत, महात्मा गांधी, इंदिरा गांधी, कस्तुरबा गांधी, मौलाना आझाद, वीर सावरकर. 99, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90, 89, 88, 87, 86, 85, 84, 83, 82, 81, 80, 79, 78, 77, 76, 75, 74, 73, 72, 71, 70, 69, 68, 67, 66, 65, 64, 63, 62, 60, 61, 60, 59, 58, 50, 57, 56, 55, 54, 53, 52, 51, 50, 49, 48, 47, 46, 45, 44, 43, 42, 41, 40, 39, 38, 37, 36, 35, 34, 33, 32, 31, 30.
29, 28, 27, 26, 25, 24, 22, 23, 22, 21, 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. कैलासवासी दिनेश देसले यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकरांचे कीर्तन रावेरला संपन्न झाले आहे. धुळे तालुक्यातील रावेर येथील साई क्रेन सर्व्हिस व साई आनंद क्रेनचे संचालक कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले हे 2 मे 2019 रोजी स्वर्गवासी झाले होते. दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त देसले परिवाराच्या वतीने कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो. यावर्षी देखील 18 मे 2024 रोजी कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचा भव्य कीर्तनाचा कार्यक्रम पार पाडला. इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन आपल्या गावात व्हावे, आपण त्यांचं आयोजन रिपीट आपण त्याचं आयोजन करावं असं मानस कैलासवासी दिनेश पंढरीनाथ देसले यांचा होता. तर त्यांचा मानस हा पूर्ण व्हावा, त्यांची इच्छा पूर्ण व्हावी, त्यासाठी आज साई क्रेन सर्व्हिस, साई आनंद क्रेन तसेच संपूर्ण देसले परिवार व मित्रपरिवाराच्या वतीने इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यात पंढरीनाथ दंगल देसले, चिरंजीव निखिल दिनेश देसले, नितीन धर्मा देसले, शरद देवरे, राहुल वाघ, अशोक गवळी, योगिता दिनेश देसले, उषा नितीन पाटील, रावेर येथील हरिभक्त पारायण गजानन बाबा भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ व मित्रपरिवाराच्या वतीने रिपीट मित्रपरिवारांच्या सहकार्याने सदर हा इंदुरीकर महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस कीर्तनाच्या निमित्ताने ज्ञानदानाबरोबरच अन्नदान देखील या ठिकाणी करण्यात आले. यावेळी सर्व पंचक्रोशीतील व गावातील ग्रामस्थांनी या कीर्तनाचा व अन्नदानाचा लाभ घेतला. यावेळी इंदुरीकर महाराजांचा सत्कार देसले परिवाराच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व कीर्तनकार माऊली यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळेस मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
झालं जरा तरी नको नको मला गुंतू माया झाली काळाला जवळ एक रसमया काळाचे एवढे पडे ना जेव्हा सोडविन तेव्हा मायबाप सोडविन राजा देशीचा तोरे आणि सोयरे भले भले तुका म्हणे तुला सोडविन कोणी एक चक्रपाणी वाचवण्या काळाची एवढे पडे ना जेव्हा सोडविन तेव्हा मायबाप विठाला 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 आणि सोयरे भले भले तुका म्हणे तुला सोडवेन कोणी एक चक्रपाणी वाचवण्या काळाची एवढे पडे ना जेव्हा सोडविन तेव्हा मायबाप शिवानी तुझे वर्णी गुण माझी वाणी तुझे वरती दोन
कृष्ण हरी. देहाची या गावा आली या जन्म मृत्यूची सोहळिया, परीव म्हणू नये धनंजया जिया परी. प्रत्येकाला जन्म आणि मृत्यू अटळच आहे. त्या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं या रावेर गावातील एक समाजसेवक आणि खऱ्या अर्थानं कुणाच्याही सुखदुःखात धावून जाणारं एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे वैकुंठवासी खऱ्या अर्थानं आमचे परमस्नेही दिनेशदादा पंढरीनाथ देसले यांचं 5 वर्षापूर्वी या जगातला निरोप घेऊन त्यांना वैकुंठाला जाणं झालं. मायबाप, आज सबंध समाज, पंचक्रोशीतील समाज, जिल्ह्याभरातील समाज या दादांचं गुणगान ऐकण्यासाठी खऱ्या अर्थाने इथं जमलेला होता. आज आदरणीय आप्पासाहेब अशोकजी गवळी आमचे दादा खऱ्या अर्थानं आणि त्यांचा चिरंजीव निखिल भाऊ यांनी सगळ्यांचं आयोजन असं होतं की इंदुरीकर महाराजांचं कीर्तन व्हावं आणि लोकांना ज्ञानदान व्हावं. लोकांना ज्ञानदान होऊन त्याचबरोबर अन्नदान सुद्धा त्यांनी पूर्णपणे पंचक्रोशीच्या लोकांना केलेलं होतं. हे अन्नदान ज्ञानदान दोघं कार्यक्रम झाले. ही इच्छा, ही सदिच्छा खऱ्या अर्थानं आमचे दिनेश दादांची होती. दिनेश दादांच्या मनात होतं की माझ्या वाढदिवसाला इंदुरीकर महाराजांचं कीर्तन व्हावं, पण काय योग, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा. या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं दिनेश दादांना जावं लागलं आणि 5 वर्ष आज 5वं पुण्यस्मरण त्यांच्या निमित्त होत आहे आणि त्यांच्या 5व्या पुण्यस्मरणाला इंदुरीकर महाराजांना यावं आणि कीर्तन करावं आणि दादांच्या आठवणीनं खऱ्या अर्थानं उजाळा द्यावा. खऱ्या अर्थानं हे देसले कुटुंब फार सज्जन आणि सात्विक कुटुंब आहे. मित्र काय असावा, मित्र कसा असतो याचं जाज्वल्य उदाहरण म्हणजे आमचे दादाश्री. हे दादा आणि दिनेश दादा पार्टनर होते, पण मित्राचा हेतू होता की माझं कीर्तन इंदुरीकर महाराजांचं झालं पाहिजे माझ्या गावाला. ही इच्छा पूर्ण करणारे म्हणजे मित्र. ज्या पद्धतीने मित्र म्हणजे कसा असतो, कृष्ण आणि सुदामा येत आहेच, पण आत्ताचे सध्या मित्र कसे असतात, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असा मित्र परिवार लाभला आणि सबंध गावाने तो आस्वाद घेतला. आमचे शरद दादा, आमचे दादा यांनी सगळ्यांनी आस्वाद घेऊन आणि निखिल दादांच्या पाठीशी कायम असेच भरभक्कम उभे आहेत. आप्पासाहेब सगळे. निखिल हा माझा विद्यार्थी, 5वी ते 10वी न्यू सिटीला विद्यार्थी होता. चांगले संस्कार झाले.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढवायला पाहिजे, त्या हिशोबाने धुळे व्यापारी महासंघातर्फे वेगवेगळ्या प्रकारचे आपण काम करतो आहे. 15 तारखेला आम्ही अवेअरनेससाठी मोटरसायकल रॅली काढली होती आणि व्यापारी महासंघात येणाऱ्या 40 प्रकारच्या विविध असोसिएशनमधील व्यापाऱ्यांनी वोट केल्यानंतर बोटाची शाई दाखल्यावर विशेष प्रकारची सवलत ग्राहकांसाठी ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये मोबाईल असोसिएशनतर्फे श्री गणेश मोबाईलतर्फे वोट केल्यानंतर बोटाची शाई दाखवल्यावर मोबाईल ॲक्सेसरीज खरेदीवर आम्ही 90%पर्यंतची सूट ठेवलेली आहे आणि ज्याचा रिस्पॉन्स आम्हाला खूप चांगला भेटतो आहे. खूप लोकांचा प्रतिसाद आम्हाला चांगला भेटलेला आहे आणि खूप लोक फोनवरती इन्क्वायरी पण करताय की ही स्कीम आम्हाला उद्या भेटेल का? हे ॲक्च्युली आम्ही एक दिवसासाठी चालवली होती, पण लोकांचा प्रतिसाद बघता हे आम्ही 2 दिवसासाठी आणखीन वाढवले आहे. तर 20, 21, 22 या 3 तारखेपर्यंत आपण केव्हा पण येऊन बोटाची शाई दाखवून दाखवा की आपण मतदान केलेलं आहे आणि 90%पर्यंतची सूट आपण घ्या. ज्याच्यामध्ये एक दोन प्रॉडक्ट मी आपल्याला दाखवून देतो. जसं हा 1200 रुपये किमतीचा हेडफोन आहे, हा आपल्याला फक्त 150ला भेटेल वोट केल्यावर. हे फायरबोल्ट कंपनीची वॉच आहे, याच्यावरती 12,000 किंमत आहे, फक्त 1200मध्ये एक वर्ष वॉरंटीसोबत आपल्याला भेटणार आहे. अशातले खूप प्रॉडक्ट आहे ज्याच्यावरती आपल्याला 50पासून तर 90%ची सूट भेटणार आहे. तर आपल्याला शेवटी हे सांगणार, धुळेकर वोट कर. धन्यवाद.